त्यांच्यावर प्रेम करणारे किती आमदार आहेत विशेष सोडून ह्या दोन पक्षांमधला विषय असला तरी आज खऱ्या अर्थाने रायगडची जनता ही भरत शेख जोगाव करते आज तुम्ही कोकणचे प्रतिनिधी मधून म्हणून इथं आला मी मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्ही तुमच्या विचाराने जसं रायगड जिल्ह्याला भारावून टाकलं तसं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुद्धा नवीन प्रेरणा देऊन जाण्याची खात्री आहे सुद्धा ते आले त्यावेळेला त्याने अनेक चांगले निर्णय हे कोकणासाठी घेतलेले आहेत ज्याने कीर्ती संपादन केली म्हणून संबोधलं गेलं केशवंत कीर्तिवंत धैर्यवंत शिववंत आणि रीतिवंत बत्तीस मुलांच्या सोन्याच्या शिया सरावरती आरोप होणारा जगातला एकमेव राजा राजा राजे सुचत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुद्रा

महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो मराठी महाराज सम्राट आदरणीय सरसेना आनंद आनंदिगे साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते एकनाथ साहेब आता आपल्या या जिल्ह्याचे संपर्क मंत्री रत्नागिरीचे पालकमंत्री आणि मोठ्या उद्योगाचे उद्योग मंत्री आणि आमचे विधिमंडळातील सहकारी उदयजी सामंत साहेब ज्यांनी आता आपलं मनोर व्यक्त केलं ते माजी मंत्री आणि आमचे सहकारी सन्माननीय आमचे केसरकर साहेब यांच्या अगोदर आपलं बाद मनोमध व्यक्त केलं आणि आम्ही पण आधी मधी टीव्हीवर पाहत होतो पेपरला वाचत असतो काही नाही काहीतरी तरी झलक देत असतो आमच्या विधिमंडळाचे सहकारी निरिती राणे आमचे जिल्हा प्रमुख दत्ताबाऊ असतील संजय खरब असतील आमचे उपनेते आमचे आंग्र असतील व्यासपीठावर उपस्थित असले आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी युवा सेनेचे पदाधिकारी महिला आघाडीच्या सर्व आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर प्रमुख तिने शिवसेना महिला आघाडी आणि सेना आणि बाकी आलेले आमचे जे प्रामाणिकपणे गेले अनेक वर्ष ज्या शिवसेनेची काल धरून आहे ते सर्व शिवसेने आणि मान्यवर हो म्हणजे आता मगाशी पाहुणे केसरकर साहेबांनी सांगितलं ती वस्तू मागच्या वेळेला आम्ही एक धावतीपुढची मीटिंग आपल्या अधिकाऱ्यांची आणि थोडी संघटनेची पण आम्ही घेतली तेव्हा जे आपण नव्हतं आपण मुंबईला होतात केसरकर साहेबांनी आम्ही होतो म्हणजे आज आम्ही आलो ते थोडे वेगळ्या कामासाठी तुम्ही ज्या मला सांगितलं की तर संघटनेने आम्हाला जी ताकद दिलेली आहे कारण कारण हे सारख्या एका तरुण कार्यकर्त्याला आपण आपल्यामध्ये घेऊन जे तुम्ही त्याच्यावरती प्रेम दाखवलं आणि ज्या मता निवडून दिलं त्याबद्दल तुमच्या पहिल्या मनापासून आभार आणि अभिनंदन म्हणजे आजची निवडणूक तुमच्या आज आम्ही आलो तर तुमच्यासाठी आलेलो कारण आम्हाला निवडून देत असताना तुम्ही वेळेला गावाची भानगडी गेल्यात भावाशी भानगडी केल्या नातेवाईकाशी भानगडी केल्या परंतु शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जी तुम्ही मेहनत घेतली <coughs> त्याची परत फेड हे आता आम्हाला करायचे आणि त्यासाठी आम्ही आलो आम्ही काय करणार आहोत काही मार्गदर्शक बाकी हे सगळे बात्दरवीर व्यासपीठावर बसलेल्या म्हणजे चारच महिन्यानंतर आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं त्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमची जबाबदारी काय आम्हाला जबाबदारी दिलेली आहे तसे व्यासपीठावर त्यांची पण जबाबदारी आहे जिल्हा प्रमुख असतील संपर्क प्रमुख असतील उपनेते असतील आमदार असतील त्या सगळ्यांची जबाबदारी पहिली असते की पहिला जर आपण आपल्या कलेक्टर साहेबांच्या समोर बसून त्यांच्याशी चर्चा करणं आपले शिव असतील नगरपालिकेचे प्रांड असेल तहसीलदार असतील यांच्याशी जर आपल्याला करायचा पुढे ह्या चौदा निवडणुका असतात ग्रामपंचायती पासून पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका यांच्या निवडणुकीला अत्यंत सावधपणे राहावं लागतं ग्रामपंचायत तुम्हाला कल्पना असेल की एका गावापुरती असते पंचायत समिती त्या दहा बारा पंचायत ग्रामपंचायतीच्या अंडर असते तर जिल्हा परिषद वीस पंचवीस ग्रामपंचायतीचा अंडर असते मग याच्यामध्ये थोडीफार मात्र इकडे तिकडे झाली तरी आमची एखादी सीट जाण्याचा धोका असतो तेव्हा तुम्ही आता कापेड राहणार तुम्हाला लागल ती ताकद लागल ते सहकार्य हे करण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेब आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळ त्या आमदार तुमच्या पाठीमागे तुम्ही ज्या वेळेला आमच्या निवडणुकीला रात्री रात्री जागून विरोधकाला गावात शोधून देण्याचं काम केलं आता तुमच्यासाठी आम्हाला काय करावं लागणार फक्त विषय एकच एका जिल्हा परिषदेला एकच सदस्य उभा राहू शकतो दोन पंचायत समितीला दोन सदस्य उभे राहू शकतात त्यासाठी थोडं अंडरस्टँडिंग केलं आपण की बाबा आता कोणीतरी पार्टी सरकायला पाहिजे तर मग कोण जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो कोण पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो त्यातलाच उद्या मग जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो पंचायत समितीचा सभापती होऊ शकतो नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक तू अध्यक्ष नगर नगर ही जी काय आपली जंत्री आहे यासाठी नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे प्रत्येक पक्ष आपापली बांधणी करतो आम्हाला पण बांधणी करायचा अधिकार आहे आम्हाला पण आमच्या नेत्यांचा आदेश आहे आम्हाला पण आमचं कर्तव्य बजायचं आहे की आम्ही जरी मंत्री असलो तरी एका मतदारसंघाचे मंत्री नाही का जिल्ह्याचे नाही ऑल महाराष्ट्राचे आम्ही सगळे मंत्री आहोत आणि त्या मंत्री उपयोग जर माझ्या या शिवसैनिकांना त्या जनतेला जर आम्ही करून दिला नाही तर जार मग त्याचा काही उपयोग नाही हे मानणारे ना आम्ही लोक आहोत म्हणजे आता मगाशी आमच्या रत्नागिरीला कार्यक्रम झाला रत्नागिरीमध्ये असेच आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सगळे आले होते त्याने आम्ही सगळ्यांनी मार्गदर्शन केलं तिथं योगेश कदम आले होते तिथले सगळे जिल्हा प्रमुख सगळेच होते परंतु आज सिंधुदुर्ग मध्ये यायचं वातावरण ते वर्षापासून आम्ही पाहतोय परंतु आज आम्हाला ताकद मिळालेली आहे ती निलेश राणेंच्या रूपाने कारण जी का अडचण होती तर आमचे केसरकर साहेब भानगडी करणारे नाही मारामारी करणारे नाही तशाच तसं उत्तर देणार आहे ना म्हणजे शिवसैनिकाने भानगड केले ना तो शिवसैनिक होऊ शकत आता भानगडीचे दिवस संपले लक्ष म्हणजे त्यावेळेला बाळासाहेब असतील नारायणराजे साहेब असतील अनेक नेते म्हणजे आम्ही जवळून पाहिलेल्या नारायण राणे साहेब एवढ्या उंच जाण्यासाठी सजासजी नाही मिळाल अंगावर केसी घेतला भानगडी केल्या जेलमध्ये गेले मारामारी केल्या मारा बर हो सगळं झालेलं आहे ठीक आहे कोणी सांगायची आवश्यकता नाही देवीला सांगत ना आम्ही भानगडी करा तब्य जोडून चालायचं पण त्यांच्या पण काही म्हणजे थोडं आम्हाला पण जोडून घ्यायला पाहिजे हा आमचा सल्ला बाकी काय नाही म्हणजे नेमका आम्ही निवडणुकीला सामोरे जातो प्रत्येक पक्ष पर्यंत सांगतोय शत प्रतिशत शत प्रतिशत मग आम्ही काय शत प्रतिशत नाही जाऊ शकत आज कोकणामध्ये पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर पक्ष कुठला असेल तर तो आपलाच नेतृत्व म्हणजे रायगड पासून रत्नागिरी टू सिंधुदुर्ग याच्यामध्ये असणारे जे कामदार त्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार हे आपल्या आहेत सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य आपल्या आहेत सगळ्यात जास्त नगरपंचायत नगरपालिकेचे आपल्याकडे आहेत मग मंडळी सांगा ग्रामपंचायती आपल्याकडे आहेत जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टीचा काही मंडळी सांगितलं ते व्यवस्थित आहे आम्हाला मान्य आहे पण त्या मंडळींनी पण आपल्या विचाराबरोबर या हो आज जे काय महाराष्ट्रामध्ये सत्ता आणली त्या सत्तेचे शिल्पकार सत्तेमध्ये जे काय आम्ही सगळ्या मंडळींनी सहभाग घेतला म्हणून आपली त्यावेळेला सत्ता आली युतीची युतीची नंतर महायुती झाली आणि महायुतीच्या नंतर आपण जिल्हा आपल्या केंद्रातली जिल, सत्ता आणली आणि केंद्रातल्या सत्तेनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्र राज्याची सत्ता आणली फुल स्पीड असा त्यांना त्याच्यामध्ये काटावरती आलो कमी आलो काय आलो राजकारणाच्या एवढ्या मोठ्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने सत्ताधाऱ्यांचे एवढे काही आमदार निवडून आले नव्हते तेवढ्या असे झाले का त्याला मेहनत त्याला काहीतरी धावपळ त्याला केलेलं त्यांची पळापळ या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिलं म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीने आम्हाला भरभरून दिलं पण लाडक्या बहिणीसाठी पण आमच्या भावाने काहीतरी केलं ना पहिल्या महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट आहे का जोरात बोलायला तर ते परत पण म्हणजे एस टी मध्ये आज महाराष्ट्रात कुठेही जा तुम्हाला अर्ध तिकीट आहे लेक लाडली ही योजना आपली सरकारने आणलेली आहे मला सांगा माझ्या महिला भगिनी ना लाडली योजना तुम्हाला किती महिलांना माहिती आहे तेवढं फक्त हाकवर करा मला लेक लाडली योजना किती माहिती एवढंच आहे ना मग का तुम्ही दुसऱ्याला सांगत नाही सांगायला पाहिजे ना मुलगी जन्माला आली का पाच हजार पहिलीला गेलो सात हजार नंतर गेलो आठ हजार असे टप्प्या टप्प्याने डायरेक्ट एक लाख रुपये तुम्हाला अकरावी पर्यंत गेल्यानंतर अकरा वर्षामध्ये तिला ते एक लाख रुपये देतो आम्ही त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण ज्याप्रमाणे तुमचे शिक्षण असत त्याला मोफत शिक्षण द्यायला सुरुवात केली आता लाडकी भे पंधराशे रुपये आम्ही देतो उगा सत्ता आलेली नाही आहे ह्याच्यामध्ये त्यात पण आहे लाडक्या बहिणींसाठी आम्ही पण थोडे विकासासाठी पाठीपुढे सरकतो आम्ही वादिवाद करत नाही पण आमच्या बहिणीना विसरायचं नाही हे आमचं प्रत्येकाचं ब्रिज वाक्य आहे आणि म्हणून आज म्हणजे मग अशी आपल्या पदाधिकाऱ्याने कार्यकर्त्यांनी आपल्याला कल्पना दिली आता सत्ता येणार आहे इच्छुक पण जास्त होणार आहे त्यामध्ये एका एका मतदारसंघामध्ये पाच पाच सहा सहा लोक पण इच्छुक राहतील मग पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल ह्यामध्ये होत असताना आपल्या मंडळीने तो थोडं पाठीपुढे सरकलं हरकत नाही आहे कोणाला तरी एकाला संधी मिळवले आम्हाला वाईट बत्करायला झाला हरकत नाही आहे ज्याला आम्ही तिकीट देऊ तो प्रामाणिक काम जर तुम्ही केलं तर मग पुढे तुमचाही विचार केला जाईल पण तुम्ही जर त्याला पाडायचा प्रयत्न केलात का तुमचा जय महाराज झाला म्हणून समजायचा वस्तुशिद्धी सांगतो तर कारण आहे या आमदारांना असेल जिल्हा प्रमुख असेल या नेत्यांना सगळ्यांना अडचण आहे आणि म्हणून करतो उद्या जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद आपला आपला सत्ता आहे त्यामध्ये तुम्हाला त्यांनी सन्मान करायला पाहिजे जो जिल्हा परिषद अध्यक्ष होईल जो जिल्हा परिषद सदस्य होईल सभापती होईल त्याची पण जबाबदारी आहे आता आम्ही अध्यक्ष झालो आम्ही सभापती झालो आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालो तर तुम कोण आवर हम कोण हे चालत नाही लक्षात ठेवा हे त्यांनी पण लक्षात ठेवायला पाहिजे पुढे आता आम्हाला कल्पना आहे की आज राजकारण थोडस वेगळ्या प्रतीने चाललेलं आहे पूर्वी आम्ही लोक वडापाव खाऊन काम करायचो केलेले आहेत लोकांनी बरेचशा लोकांनी समजा तुम्ही सगळे जुनी मंडळात वडापाव खाऊन आपण काम केलं आता थोडस बदल झालाय कोणाला बिर्याणी लागते कोणाला काय लागतं चालतंय हरकत नाही आहे त्याबद्दल हे काय जोमात नाही आहे सुबत्ता पण वाढलेली आहे असं का आम्ही कमजोर पण आहोत अशातलाही भाग नाहीये पण जो प्रामाणिक काम करत त्याला त्याचा मोबदला दिला म्हणजे आम्ही प्रामाणिक काम केलं सामंत साहेब असतील केसरकर साहेब असतील विचारा केसरकर <coughs> केसरकर साहेबांना केसरकर साहेबांनी केसर फक्त विनंती केली शे आम्हाला मंत्रिपद दिलं तर चांगलं आहे उदय सामंत साहेब त्याला साक्षीदार आहे त्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अडीच वर्षाचा मंत्रिपद सोडणारा हा तुमचा आमदार लक्षात ठेवा हल्ली पण ग्रामपंचायत सदस्य पण सोडत नाहीत आम्ही मंत्रिपद सोडलं कारण त्यांना विचारा तर आम्ही घट्ट बसलो असतो कारण पहिल्या उडीमध्ये आम्ही सगळेजण होतो आणि साहेबांना कल्पना होती पण ज्या वेळेला आम्ही मकाशी तानाजी माणूसऱ्याचं नाव घेतलं त्याचं कारण आहे म्हणजे ज्या वेळेला मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला तानाजी मानुसरे जातात काय आणि माझा राजा चिंताक्रांत दिसतोय काय माझ्या आठ दिवसा मुलाचं लग्न आलंय राजे तुम्ही लग्नाला यावं राजे बोलतात की मी लग्नाला येऊ शकत नाही आहे जिजाऊ महासाहेबांची विनंती आहे तो कोंडाने किल्ला आपल्याला घ्यायचा आहे आणि तेव्हा आम्ही विचार करतो त्याच वेळेला तानाजी माणूस फारखान उभा राहून सांगितलं एखादा माणूस काय बोलला असता आठ दिवसा लग्न आहे लग्न करून मी येतो पण नाही इतिहास राहिला नसता गेला इतिहास लिहिला गेला नसता महाराजाने तिथं शपथ घेतली गेली की आधी लगीन कोंडाण्याचा आणि मग माझ्या राजाचा म्हणजे हा इतिहास आहे हा नाकारू शकत नाही आम्ही शिवाजी महाराजांच्या पुण्याने पावन मावड्या ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री आम्हाला फक्त विचारलं सामान साहेबांनी आम्ही होतो काय करायचं हे काय शब्दात सांगितलं आम्ही साहेब तुम्हाला अडचणीत असं मी थांबतो विचारा हे साक्षीदार असं की मंडळी पण तुम्हाला तर जिल्हा पर्याय पंचायत समितीला असं थोडं फाटेपुडे सरकारला हरकत नाही आहे या वेळेला पहिल्या वेळेला मला मंत्रीपद दिलं गेलं आम्ही कधी नारायण नाही झालो काही बोललो नाही काही नाही आम्ही आमचं काम करत राहिलो कामाची पावती चौथ्या वेळेला मला निवडून दिलं आणि ते चढत्या क्रमांकाने त्यामुळे आम्हाला कळत म्हणजे आम्ही गरिबांचे शेट आहोत आम्ही श्रीमंतांचे शेट नाही आहे आम्ही लोकांना नेहमीच जागत आलेलो <coughs> माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठा असावं लागतं त्याचा घर मोठा आणि मन खोटा आहे त्याला काही आम्ही तुम्हाला सामान्य कार्यकर्त्यांना कारण ज्या आमच्या पडत्या काळामध्ये निलेशने मला सांगितलं आमच्या निवडणुकीचा हा आमचा पडता काळ असतो त्या पडत्या काळामध्ये जे तुम्ही ठाम उभे राहतो आमच्या पाठीमाग आणि आम्हाला निवडून येण्यासाठी मला सांगितलं सांगितलं भावाशी भानगडी करतो आम्ही सोयऱ्या भावनेशी करतो गावातल्या नातेवाईकांशी करतो की आमचा निलेश निवडून व आमचे केसरकर साहेब निवडून यावे उदय सामंत निवडून द्यावे बराचसाहेब निवडून यावे त्यावेळेला आम्ही आठवून ठेवा आमच्यासाठी ज्यांनी भानगडी केलं आमच्यासाठी ज्यांनी रात्री देव जागवले आता तुमच्यासाठी आम्ही आलेलो आहोत तर ती आहे पुढे आम्ही नेहमी लोकांना सांगितलं जर तुम्हाला शेटत कोणाला बनायचं असेल तर ते गरिबांचे बनावं श्रीमंतांचे शेट बनवून बनव तुम्ही जा श्रीमंताच्या घरी लगेच गाडी घोडा बनला बेडरूम बाथरूम किचन सगळे दाखवत बसतात निघायच्या टायमाला जातो अरे थांबा चाय गरीबा चा ठेवायची बाजूला दिसलो नाही अर्धा तास बसला असतो तुम्ही गरीबाच्या घरी देऊ आमची माय माऊली लगेच बसायला लगे देणार आपली पद्धत आहे तांब्यावर पाणी देणार आणि लगेच चहा ठेवणार रात्री उशिरा गेलो आणि एवढ्या रात्री आला थांबा आता जेवा झोपा आणि सकाळी जा सकाळी लवकर गेलो तर बघा आपल्याकडे न्हारीची पद्धत आहे तुला आता नॅरी करा आणि मग जा गरिबाचा आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात ते कधी वाया जात नसतात म्हणून आम्ही सांगेल आम्हाला शेट बोलतात काही नाही आमच्याकडं दुसरं काही नाही मनाची श्रीमंती आई वडिलांची पुण्याई गरिबांचे आशीर्वाद गणपतीच गणपती स्रोत म्हटल्याशिवाय मी बाहेर पडत नाही तो आशीर्वाद त्या सगळ्याच्या शोजोरीवरती सगळे जिल्ह्यातले वाट बघत आहेत मला जे कोणीतरी सांगितलं पालकमंत्री ते पण होत पण कायदे करायचं कारण नाही जर आम्ही काम करतो तर त्याला मोबदला मागतोय जो काम करत नाही त्याला मोबदला मागण्याचा अधिकार नाही आम्ही नेहमी सांगतो ते एखाद्या जी चूक झाली त्याने चार वेळा माफी मागितली तो पुढे जाईल पण आमची पद्धत आहे चुकला तर माफी मागू पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत आम्ही झुकत पण नाही हा आमचा बाणा आहे बाळासाहेबांनी सांगितलं एखाद्याला पाय लागला आपण चुकून तर लगेच आपण पाया आपली संस्कृती आहे त्यामुळे कमी पण असा काय नाही म्हणून माझी तुम्हाला सभागृहाला विनंती आहे आज तुरुंग सभागृह भरलेला आहे आज माहितीमध्ये लढायचं आहे त्याबद्दल दुमत नाही आहे परंतु काही ठिकाणी सगळ्या ठिकाणी माहितीमध्ये जुळलं तशातला पण भाग नाही आहे ते आम्हालाही माहिती नाही परंतु आमचं सांगण्याचं काम आमच्या नेतेमधून आम्हाला सांगितलेलं आहे की शक्यतो आपण आता इथं आपण दोनच पक्ष मोठे आहोत शिवसेना आणि भाजपा आजच्या स्थितीला पाहिलं तर शिवसेनेचे दोन आमदार भाजपाचं एक आमदार खासदार आहेत ते आपल्या सगळ्यांचे आहेत ते काय असं काही वेगळा भाग नाही आहे परंतु त्या मंडळी पण आपल्याला थोडं समजून घेतलं तर आम्ही पण समजून घेऊ आणि शक्यतो नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करूया त्यातून काय होईल त्यावेळेला आम्ही फ्री अँड पुरवले काळजी करू नका तुमच्या मनातल्या भावना आम्हाला कल्पना आहे ते पण कळतंय परंतु आज महाराष्ट्राची राज्य चालवायचं आपल्याला त्या महाराष्ट्राचं देशाचं आपण पाहिलं असा की आज जात्र दिवस आपले नेते विनंत घेतायत कुठे कुठे जातायत किती वाचतायत हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आपल्याला ते एक मतदारसंघ फक्त पाहायचा आहे पण पुन्हा एकदा माझी व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांना हो शिवसेनेचे असतील युवासेनेचे असतील महिला आघाडीचे तर सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की कि आपल्या हाताखाली असणारे उपजिल्हा प्रमुख असतील तालुका प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील शाखा प्रमुख असतील शहर प्रमुख असतील उपशहर प्रमुख असतील या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करा विजय तुमचा निश्चित आहे त्याची तुम्ही कोणीही काळजी करायचं कारण नाही आहात पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आज माझं खातं आहे रोजगार हमी योजना फलोत्पादन आणि खाद्यांचं खातं आहे त्याचा उपयोग मग सांगितलं निश्चितच तुम्हाला कोकणाला आम्ही जुक्त माफ देणार आहे असं म्हटलं गेलं पावडं नेहमी आपल्याकडे माती ओढत त्याप्रमाणे आम्ही करू जसं उदय सामंत वरत आपल्या उद्योग खात्यानं तुम्हाला सगळ्यांना सुगत करून दिलेली आहे त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही आता थोडं इकडं वाहू आमच्याकडे नंतर या पण आमच्या खात्यातून पण तुम्हाला जे काही लागत ते तुम्ही असतील केसरकर साहेब असतील निलेश असतात आणि तुम्ही जिल्हा प्रमुख ते आम्हाला सांगा निश्चितच झुकतं माग तुम्हाला सिंधुदुर्ग असतो रत्नागिरी असतो रायगड जिल्हा हे पालघर हा कोकण पट्टा ज्या कोकणाने बाळासाहेबांना भरभरून दिला आणि बाळासाहेबांनी कोकणाला भरभरून दिलं आम्ही पाहिलंय ज्या वेळेला खेळला उदय सामंजी खेळला साहेबांनी साष्टांग दंडवत घातला होता त्या कोकणच्या जनतेला विचारा त्यावेळेला तुम्ही अजून माझ्या लक्षात नाही पण साष्टांग दंडवत घातला होता त्याचं कारण कोकणाने ज्या शिवसेनेला एवढा उंचीवरती लिहिलं त्याच्या शिंहाचा वाटा हा कोकणाचा होता आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन दे करतो आणि दे माझ्या दोन शब्दाला पूर्णाराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जन जय